चुलत्याकडून वडिलांना आलेल्या मिळकतीमध्ये मुलांना हिस्सा मिळतो का? म्हणजे चुलत्याच्या मिळकतीमध्ये पुतण्याला हिस्सा मिळतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत असते, त्या मिळकतीचे आपसात वाटप होते. एक हिस्सा वडिलांना जातो, एक हिस्सा चुलत्याला मिळतो. चुलते हे त्यांच्या हिस्स्याच्या मिळकतीचे खरेदी खत हे वडिलांना देतात. अशा परिस्थितीमध्ये चुलत्यांकडून वडिलांनी जर मिळकत खरेदी घेतलेली असेल तर त्यामध्ये पुतण्याला हिस्सा मिळेल का? म्हणजे ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या मुलांना हिस्सा मिळेल का? याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामध्ये माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाचा दिलेला निर्णय हा रद्द ठरवलेला आहे. केसचे नाव आहे अंगडी चंद्रण्णा विरुद्ध शंकर व इतर. केसचे नाव मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, अंगडी चंद्रण्णा विरुद्ध शंकर व इतर. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की एकत्र कुटुंबाची मिळकत असेल आणि ती मिळकत जर कायदेशीररित्या वाटप होऊन कुटुंबाच्या एखाद्या सदस्याला हिस्सा प्राप्त झालेला असेल आणि तो हिस्सा जर चुलत्याकडून वडिलांना आलेल्या मिळकतीमध्ये मुलांना हिस्सा मिळतो का? म्हणजे चुलत्याच्या मिळकतीमध्ये पुतण्याला हिस्सा मिळतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत असते, त्या मिळकतीचे आपसात वाटप होते. एक हिस्सा वडिलांना जातो, एक हिस्सा चुलत्याला मिळतो. चुलते हे त्यांच्या हिस्स्याच्या मिळकतीचे खरेदी खत हे वडिलांना देतात. अशा परिस्थितीमध्ये चुलत्यांकडून वडिलांनी जर मिळकत खरेदी घेतलेली असेल तर त्यामध्ये पुतण्याला हिस्सा मिळेल का? म्हणजे ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या मुलांना हिस्सा मिळेल का? याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामध्ये माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाचा दिलेला निर्णय हा रद्द ठरवलेला आहे. केसचे नाव आहे अंगडी चंद्रण्णा विरुद्ध शंकर व इतर. केसचे नाव मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, अंगडी चंद्रण्णा विरुद्ध शंकर व इतर. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की एकत्र कुटुंबाची मिळकत असेल आणि ती मिळकत जर कायदेशीररित्या वाटप होऊन कुटुंबाच्या एखाद्या सदस्याला हिस्सा प्राप्त झालेला असेल आणि तो हिस्सा जर त्या दुसऱ्या हिस सहहिस्सेदाराने खरेदी घेतलेला असेल तर त्यांच्या मुलांना त्या केसमध्ये हिस्सा मिळू शकत नाही. त्या केसमध्ये वस्तुस्थिती अशी होती की चंद्रण्णा जे प्रतिवादी नंबर एक होते त्यांनी त्यांची मिळकत जी वडिलार्जित मिळकत होती, ती त्यांच्या भावाकडून खरेदी घेतलेली होती. वादी जे मुलं होते त्यांनी असा दावा केलेला होता की ती मिळकत ही वडिलार वडिलोपार्जित आहे, ती मिळकत जॉईंट फॅमिलीची आहे आणि त्यामुळे त्यांच्या संमतीशिवाय त्या मिळकतीची विक्री करता येत नाही. त्या केसमध्ये असा मुद्दा काढण्यात आलेला होता की जॉईंट फॅमिलीच्या वाटपामध्ये वडिलार्जित मिळकत असली तरी जर एखाद्याच्या हिश्श्याला मिळकत आली तर ती मिळकत जॉईंट फॅमिलीची मिळकत होते का स्वकष्टार्जित मिळकत होते? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की एखाद्या मिळकतीबाबत ती मिळकत ही जॉईंट फॅमिलीची मिळकत आहे असा निष्कर्ष काढण्यात येऊ नये. तसेच जॉईंट फॅमिली आहे असे प्रिझ्युम्शन करण्यात येऊ नये. जॉईंट फॅमिली होती हे सिद्ध केले पाहिजे. प्रत्येक वेळी एकत्र कुटुंबाचे मिळकतीचा काही भाग हा जॉईंट फॅमिलीचा नसतो, त्याबाबत पुरावा सादर केला गेला पाहिजे. त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असेही म्हटलेले आहे की प्रत्येक केसमध्ये वस्तुस्थिती व कायदेशीर पोझिशन काय आहे हे पाहिले पाहिजे. एवढेच नव्हे तर पुढे असेही म्हटलेले आहे, जेव्हा एखाद्या भावाला त्याचा हिस्सा वाटपाने मिळालेला असतो आणि त्याने तो दुसऱ्या भावाला म्हणजेच त्या केसमधील प्रतिवादी नंबर एकला विक्री केला म्हणजे ती त्यांची स्वकष्टार्जित मिळकत होते, कारण त्या मिळकतीचे खरेदी खत झालेले होते व खरेदी खताने ती मिळकत विक्री केलेली होती. त्या केसमधील वादीने असे सिद्ध केले नाही की ती मिळकत ही एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून घेतलेली आहे, तसेच ती मिळकत ही एकत्र कुटुंबाच्या फायद्यासाठी घेतलेली होती असेही त्या केसमध्ये सिद्ध केलेले नव्हते. असे सर्व निष्कर्ष नोंदवून माननीय सर्वोच्च न्यायालयाने एकत्र कुटुंबाच्या वाटपामध्ये एखाद्या सहहिस्सेदाराला जर मिळकत आलेली असेल ती मिळकत स्वकष्टार्जित मिळकत आहे असे ग्राह्य धरलेले आहे व ती मिळकत विक्री करण्याचा त्या व्यक्तीला अधिकार आहे. तसेच ज्याने ती मिळकत खरेदी घेतलेली आहे ती सुद्धा त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित मिळकत होते आणि त्याचे खरेदी खत असल्यामुळे त्या मिळकतीमध्ये खरेदी घेणाऱ्याच्या मुलांना कोणत्याही प्रकारचे हक्क प्राप्त होत नाहीत असेही म्हटलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला subscribe करा.